फेल, आम्ही जिंकणार आहोत तुमचं panwel. आमच्या हातात आहे कमळाला जिंकणारी बेल, आमच्या हातात आहे कमळाला जिंकवणारी बेल, मग का जिंकणार नाही आम्ही panwel? तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कामोठेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गोपीचंद पडळकर चांगले फरडे वक्ते आहेत, ते सांगली जिल्ह्यातले आहेत आणि रामसेठ ठाकूर या ठिकाणी मंचकावर येत आहेत. जे रामसेठ ठाकूर यांचं नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. रामसेठ ठाकूर या पनवेलचा एक जबरदस्त असा बुलंद आवाज आहे आणि त्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर हे पनवेलचे विधायक आहेत, आमदार आहेत.